नमस्कार मित्रांनो, इलेक्शन आल्याच्या नंतर EVM machine योग्य की अयोग्य ती बंद व्हावी, बंद होऊ नये या संदर्भामध्ये ते पॉझिटिव्ह निगेटिव्ह अशा चर्चा नेहमी होत असतात. महाराष्ट्रामध्ये जे 5 टप्प्यामधलं मतदान आहे त्यातलं दुसऱ्या टप्प्याचं मतदान झालं आणि मराठवाड्यातील नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा हे मतदान होतं आणि नांदेड जिल्ह्यातील बिलोली तालुक्यातील एका खेड्यामध्ये एका युवकानं EVM मशीनला अगदी कुऱ्हाडीने कच्चे घालून पूर्णपणे ती मशीन तोडून टाकली, आजूबाजूच्या मशीनही तोडून टाकल्या. आता त्या युवकाला ही सगळी क्रिया करत असताना किंवा हा हल्ला त्या मशीनवरती करत असताना करण्याच्या पूर्वी ह्या गोष्टीची निश्चितपणे कल्पना असणार आहे की आपल्यावरती यानंतर कारवाई होऊ शकते, केस होऊ शकते, आपल्याला जेलवारीसुद्धा होऊ शकते. कारण एक संवैधानिक प्रक्रिया ही मतदान म्हणजे, आणि या प्रक्रियेला बाधा आणणं म्हणजे हा फार मोठा गुन्हा आहे. आणि ह्या सर्व गोष्टीची कल्पना डोक्यामध्ये धरूनसुद्धा त्यांनी ती EVM machine पूर्णपणे तोडली, फोडली. आता ह्या क्रियेचं, या घटनेचा निषेधच केला पाहिजे, हे समर्थन कोणी करू शकत नाही. परंतु त्या मुलांना या टोकाचा निर्णय का घेतला हा सुद्धा या निमित्तानं प्रश्न उपस्थित होतो. 2014च्या पूर्वी नरेंद्र मोदी पंतप्रधान नव्हते, त्यावेळी हेच मोदी, हेच सरकार, हेच भाजप EVM मशीनच्या विरोधामध्ये भूमिका त्यांनी घेत होते. बरेच त्यांनी आंदोलनं केली, ही EVM machine बंद व्हावी यासाठी त्यांचा पुढाकार होता. परंतु 2014च्या नंतर या सत्तेमध्ये हा पक्ष आल्याच्या नंतर, मोदी आल्याच्या नंतर त्यांनी EVMवर बहिष्कार करण्याचा जो काही मुद्दा आहे त्यांचा तो बाजूला काढला, टाळला. आणि नंतरच्या काळामध्ये अगदी ह्या 10 वर्षाच्या काळामध्ये 24पर्यंत कित्येक विरोधकांनी कोर्टामध्ये सुद्धा धाव घेतली. अनेक याचिका कोर्टामध्ये आहेत या EVM मशीनच्या विरोधामधल्या, परंतु कोर्टानेही त्या बाजूने निर्णय दिला नाही. कोर्टाचा निर्णय चांगला वाईट काही असेल त्याबद्दल आपल्याला काय बोलता येणार नाही, त्याच्या मागील कारण आपण सांगू शकत नाही. परंतु जनमत काय आहे की EVM machine ही मॅनेज करता येते, म्हणजे तुम्ही कुणालाही मतदान केला तर ते विशिष्ट एखाद्या पक्षाला जाऊ शकतं का, तर हो, अशी शक्यता त्याच्यामध्ये असते. आणि त्यामुळे एक सुदृढ लोकशाहीसाठी योग्य असा पक्ष सत्तेमध्ये जावा, योग्य लोक पक्ष सत्तेमध्ये जावेत किंवा लोकांची जी काय भावना आहे की आपणाला ह्या व्यक्तीला निवडून द्यायचे तेच व्यक्ती निवडून यावेत, हा महत्त्वाचा मुद्दा असतो. हीच सुदृढ लोकशाही असते. परंतु EVM मशीनमधून जर विशिष्ट एखाद्या पक्षाला जर मतदान जाणार असेल तर जनतेच्या मनातील लोक त्या ठिकाणी निवडून येणार नाहीत आणि स्वाभाविकपणे लोकशाहीच्या नियमानुसार जे काही लोकांचं राज्य यायला पाहिजे ते राज्य तिथे येणार नाही. आणि म्हणून बऱ्याच लोकांचा ह्या गोष्टीला विरोध आहे, परंतु एवढा विरोध असताना सुद्धा यावरती चालू सरकार कुठल्याही प्रकारचं भाष्य करत नाही आणि शेवटी नाविलाजानं ह्या मुलानं अशी भूमिका घेतली, असं पाऊल उचललं ते योग्य नव्हतं, परंतु त्यामागील भावना लक्षामध्ये घेतली पाहिजे. ज्या ज्या वेळेला मशीन बिघडतात, मशीन बिघडल्याच्या नंतर हे मतदान कुणाला चाललं हे तपासल्याच्या नंतर दरवेळेला हे लक्षामध्ये येते कोणाला बटन दाबलं की ती भाजपला चाललं आहे. असं होत नाही की मशीन बिघडले आणि ते मतदान कोणा काँग्रेसला गेले, मनसेला गेले किंवा कुठल्याही वंचित बहुजन आघाडीला गेले, इतर कोणाला पडले, असं होत नाही. म्हणजे बिघडलेली मशीन दरवेळेला हेच का दाखवते की हे मतदान भाजपला जाते आणि त्यामुळं ही मशीन बंद होणं अतिशय आवश्यक आहे आणि ती होत नसल्यामुळं अशा पद्धतीच्या घटना घडत आहेत, टोकाचं पाऊल उचललं जात आहे. आपल्याला काय वाटतं, या मुलांनी जे केलं ते योग्य होतं का? त्याचा निषेध करणं योग्य की अयोग्य? त्याच्या मागील भावना काय, ती योग्य की अयोग्य? आणि सरकार या बाबतीमध्ये योग्य निर्णय घेत नाही किंवा EVM machine बंद करून निवडणूक बॅलेटवरती घेत नाही किंबहुना निवडणूक आयोग तशा पद्धतीचा निर्णय घेत नाही, ही योग्य की अयोग्य? आपणाला काय वाटतं? आपले मत निश्चितपणे कमेंटला कळवा. जय महाराष्ट्र.